नमस्कार, Upyogi mahiti या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आणि तुम्ही सगळे मजेत असाल अशी आशा करूयात आणि चॅनलच्या विषयाला सुरुवात करूयात. काय आहे विषय आजचा जाणून घेऊयात. हस्तरेषा ज्योतिष विषयी तुम्ही चॅनलवर पाहिलेच असतील व्हिडिओ. तर ज्यांचा सूर्यपर्वतावर मासा बनतो हा पर्वत करंगळीच्या शेजारच्या बोटाखाली, अशा लोकांना मान सन्मान, यश, प्रतिष्ठा मिळत असते. किती जणांना असा मासा बनत आहे आणि त्यांना त्याचा अनुभव आलेला आहे हे चॅनलवर सांगावं कमेंट करून. आत्ता जरी मिळालं नसेल तर आगामी काळात हे मान सन्मान, यश, प्रतिष्ठा मिळतच असते. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. कोणाच्या हातावर मासा बनलेला आहे? माशाचं चिन्ह हे चार ह्या अंकाप्रमाणे असते. तर ते गव्हाच्या याच्याप्रमाणे मोठं किंवा बारीक देखील असतो तो गोल. फक्त तो गोल हा गव्हाप्रमाणे असतो आणि त्याला दोन उलटा चार अशा पद्धतीने मासा हा बनलेला असतो. तो मोठा बारीक कशाही स्वरूपात बनलेला असेल, त्याचं तोंड जर वर जाणार असेल म्हणजे ह्या बोटांकडे जाणार असेल तर लवकर त्याला त्या माशाचं फळ मिळतं. आणि खाली मनगटाकडं जर त्याचं तोंड असेल तर उशिरा त्या माशाचा जीवनात इफेक्ट मिळतो. कोणत्याही पर्वतावर कोणत्याही बोट कोणत्या हातामध्ये असेल तरी त्याचा अर्थ तसाच होतो. आणि ज्या पर्वताकडे त्याचं तोंड असेल त्या पर्वताची फळं मिळतात. जर समजा आता शुक्राच्या पर्वताकडे आहेत, शुक्र म्हणजे अंगठ्याखालच्या पर्वताकडे जर असेल त्याचे तोंड तर लक्झरियस जीवन जगायला मदत करणारं ते असतं. त्यानंतर अंगठ्या शेजारच्या बोटाकडे म्हणजे गुरुच्या बोटाकडे जर जाणार असेल तर तिथं शिक्षेच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून किंवा ज्ञान गुरुच्या पदावर बसून गुरु जे काम करतो त्या पद्धतीने तशा पदावर प पद्धतीने यश, मान सन्मान मिळतो. हे आहे शनीचं बोट. शनीचं बोट म्हणजे शनीच्या पर्वताखाली, त्याच्याखाली ज्याचा पर्वत असतो त्या बोटांखाली, तर त्याकडे जाणारं जर असेल तर.
शनी हा न्यायाचा देवता आहे. न्यायदेवता म्हणजे काय पाप पुण्य केलेलं आहे त्यानुसार फळंही मिळत असतात. तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्हाला काम करून तशा पद्धतीने जमिनीचा कारक आहे शनी, म्हणजे भूमी, मंगळसुद्धा भूमीचा कारक आहे, पण शनी देखील भूमीचा कारक आहे. अशा माध्यमातून तुम्हाला यश, मान, सन्मान मिळू शकतो. परत चौथं बोट आहे हे सूर्याचं बोट, तिथे आपण बोललोच. त्यानंतर करंगळीच्या खालचा जो पर्वत आहे तो बुधाचा पर्वत आहे. बुधाच्या पर्वताकडं जाणारा जर तोंड असेल तर त्याचं वाणीचं, बुध हे वाणीचं कारक आहे. वाणीच्या माध्यमातून त्यांना यश, मान, सन्मान मिळतो. त्यानंतर आहे हा खालचा चंद्राचा पर्वत. बुधाच्या खालचा जो पर्वत आहे तो चंद्राचा पर्वत आहे. चंद्र हा मातेचा आणि पर याचा कारक आहे, स्त्रियांचा, विरुद्ध लिंगीचा कारक आहे. तर लेखक इत्यादी परदेशातून पैसा, आर्थिक आणि परदेशगमन अशा पद्धतीने चंद्र हा कारक आहे. अशा माध्यमातून यशमान सन्मान मिळण्याची शक्यता ही असते. त्यानंतर त्याच्यावरती आहे बुधाचा आणि चंद्राच्या पर्वताखाली, म्हणजे हा पर्वत दोन्हींच्या मध्ये जो पर्वत आहे तो मंगळाचा पर्वत आहे. म्हणजे इथं इथली जागा, इथली करंगळीच्या खालची. आणि हे हा खोलगट भाग आहे, हा राहूचा पर्वत आहे किंवा मैदान आहे. त्याच्या शेजारीचा अंगठा आणि हे मोठं पहिलं बोट आहे त्याच्यामध्ये जो पर्वत आहे तो देखील मंगळाचा पर्वत आहे. असे पर्वत हे हातावर हे असतात. आणि मंगळ हा भूमीचा कारक आहे. खनिज तेल भूमीच्या संदर्भात तुम्हाला यशमान सन्मान मिळू शकतो. राहू म्हणजे लवकर राहू तसा याच्यामध्ये चांगला मानला जात नाही, पण तरी देखील झटकन जे ज्यांना यशमान सन्मान मिळतो त्यांचं हे राहूच्या पर्वतात मासा हा असतो. त्यामुळं त्यांनी चांगल्या मार्गाने काम करावं, त्यामुळं त्याचं नुकसान त्यांना होणार नाही. कारण राहू हा चांगला ग्रह मानला जात नाही. त्यामुळं वाईट माध्यमातून मिळालेले यश हे लवकरच लयाला देखील जातं. त्यामुळं चांगल्या माध्यमातूनच यश मिळवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर खाली आहे मनगटाच्या वरती आणि हा शुक्र पर्वत आणि हा चंद्र पर्वताच्या मध्ये जो पर्वत खोलगट असतो त्याला केतूचा पर्वत म्हणतात. केतू हा मोक्षाचा कारक आहे. मोक्ष मिळवण्यासाठी केतू कारक आहे. तिथं मासा असेल तर तुम्हाला पूर्वजन्मीनुसार तुम्ही काहीतरी ह्या जन्मात काहीतरी करण्यासाठी आलेला असता आणि मोक्ष मिळवण्याचं तुमचं ध्येय असतं. अशा पद्धतीने केतूच्या पर्वतावर जर मासा असेल आणि तो कोणत्या पर्वताकडे पाहतो आहे त्या दृष्टिकोनातून तुम्हाला यश, मान, सन्मान मिळत असतं. तरी ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवावं. व्हिडिओ आवडत असेल तर आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्याचा लाभ होईल आणि हस्तरेषा ज्योतिष पाहण्यामध्ये त्यांना त्याचा चांगला उपयोग होईल. हे सगळे पर्वतांवर मनगटावर जर तीन रेषा असतील तर बालपण, तरुणपण, म्हातारपण हे तिन्ही वय चांगली जातात. त्यामुळं काही लोक मनगटाच्या रेषावरून देखील प्रेडिक्ट करतात. अंगठ्याच्या मागं देखील तीन रेषा असतात, त्याच्यामध्ये पण हे तीन वय माणसाचे असतात, म्हातारपण, तरुणपण आणि वृद्धपण, किशोर बालपण सॉरी. अशा पद्धतीने वय ही निर्धारित केलेली असतात. तरी अंगठ्यावरून जर अंगठा जास्त मागं लवत असेल तर तशी लोक ही मिळून मिसळून घेणारी असतात आणि तडजोड करणारी असतात. पण अंगठा जर मागं वळत नसेल, जास्त एकदम स्ट्रीट उभा असेल तर अशा लोकांना तडजोडी करणं फारसं जमत नाही आणि ती आपल्या मतांवर अंगठा जितका भारदस्त तितकं व्यक्ती भारदस्त व्यक्तिमत्व असतं. अस अंगठ्याचा खालचा भाग जर बारीक असेल ह्या पहिल्या पेऱ्याचा तर व्यक्ती कोणते त्याचं जे ध्येय आहे त्यापासून लवकर विचलित होण्याची शक्यता असते. त्यामुळं काही काही लोक त्यामध्ये अंगठी देखील घालतात, जेणेकरून त्यांचं शुक्र हा मजबूत व्हावा आणि त्यांच्या ध्येयापासून ते लवकर वेगळे होऊ नयेत म्हणून. अशा पद्धतीने.
कार्य हे चालत असतं. तर ह्याच्यामध्ये विचारक्षमता आणि कार्य करण्याची क्षमता ही असते. दोन पार्ट अंगठ्यामध्ये असतात, तर्कशक्ती आणि विचार करून काम करण्याची क्षमता. तर जो भाग मोठा असतो, खालचा भाग जर मोठा असेल तर असे व्यक्ती विचार करतात जास्त आणि त्यावर कार्य हे करत नाहीत. तसंच वरचा भाग जर असेल मोठा तर व्यक्ती कार्य पटकन करतात आणि विचार जास्त त्यावर करत नाहीत, असं हे असतं. खालचा भाग जर मोठा असेल तर अशा व्यक्ती विचार करतात आणि कार्य देखील करतात पटकन. तर खालचा भाग मोठा असणं हे चांगलं मानलं जातं ज्योतिषशास्त्रानुसार, हा म्हणजे हस्तरेषेनुसार. तरी विचार करणं आणि कार्य करणं दोन्ही पण गरजेचे आहेत. दोन्ही भाग समान असतील तर असे लोक विचारही करतात आणि कार्यही करतात. पण एखादा भाग जर मोठा असेल तर विचारच करत राहतात, कार्य हे करत नाहीत. मला माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवावं. एक एक मुद्द्यावर एक एक व्हिडिओ होऊ शकतो, इतकी माहिती गहन आहे. तुम्हाला माहिती शॉर्टमध्ये सांगितली आहे, पण त्याच्यातली महत्त्वाची माहिती तुम्हाला दिल देण्यात येत आहे. व्हिडिओला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.